किल्ले रायरेश्वर स्वराज्याचे जन्मस्थान, विस्तीर्ण असे पठार, उंचच उंच कडा आणि निसर्गाच्या भव्य रूपाचे दर्शन देणारा किल्ला. ह्याच किल्ल्यावर महाराजांनी घेतली हिंदवी स्वराज्याची शपथ. मित्रांनो, तर आज आपण सफर करणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्याच्या साक्षीदाराची, किल्ले रायरेश्वराची. सुप्रभात मित्रांनो, सकाळचे आता वाजलेत साडेसात. मस्तपैकी इथे टेंट आणलेले आणि नाईट कॅम्पिंग केलेली. आज किल्ला फिरायचा आहे, पूर्ण एक्सप्लोअर करायचा आहे. जवळजवळ सोळा किलोमीटर वर पसरलेला हा किल्ला आहे. इथे वरती कॅम्पिंग सुद्धा होतात, म्हणजे तुम्ही रात्री इथे स्टे करून आणि किल्ला फिरू शकता. तर वरती किल्ल्यावर पाहण्यासारखी काय काय ठिकाणं आहेत, रायरेश्वर मंदिर आहे, पाण्याची काही टाकी आहेत, परत सात रंगांची माती ज्या ठिकाणी भेटते तो स्पॉट आहे. असं बघायला गेला तर दोन दिवस पण कमी पडतील या पठारावर फिरायला, पूर्ण बघायला, एक्सप्लोअर करायला. पण आपण जेवढे जेवढे मेन मेन स्पॉट आहेत, जे जे हायलाइटेड स्पॉट आहेत ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता मस्तपैकी सूर्योदय सुद्धा झालेला आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आणि स्वराज्याची ज्या ठिकाणी शपथ घेतलेला हा तो किल्ला आहे. तर चला तर मग रायरेश्वर पठाराचा इतिहास आणि रायरेश्वर पठाराची माहिती मी माझ्या व्हिडिओमार्फत एक्सप्लोअर करा. तर या ठिकाणी आम्ही स्टे केलेला, म्हणजे आम्ही स्वतःचे टेंट लावलेले, पण जेवणाची वगैरे सोय आहे ना ती ह्यांनी केलेली आमची, Rayreshwar fort कॅम्पिंग करून. तर इथे त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत. रायरेश्वर पठारावर कॅम्पिंग करायला इथे येऊ शकता हे या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून. तर आता आपल्यासमोर आपल्याला पाहायला मिळतं रायरेश्वर पठाराचा हा मॅप. आत्ता आपण आहोत इकडे आणि रायरेश्वराचं मंदिर इकडे आहे आणि वरती रंगीत माती आहे. तर चला आता नाश्ता करूया आणि रायरेश्वराचं छत्रपती शिवाजी महाराजांनी जिथे स्वराज्याची शपथ घेतलेली त्या शिवलिंगाचं आपण दर्शन घेऊया. आणि आपण अशी शपथ घेऊया की कायम हिंदू धर्माशी आणि महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याशी आम्ही एकनिष्ठ राहू. तर चला.
अरे क्वालिटी खराब नाही होत का असं?
थोडंच अंतर चालल्यावर आपल्याला हा असा एक बॅनर दिसतो. ह्यावर संत तुकाराम महाराज आणि संत नामदेव महाराजांचे काही बोल, काही वाणी लिहिलेले आहेत. आणि ही जी अशी पेवर ब्लॉकची वाट आहे ना, ही सरळ अशी तुम्हाला वरती गडावर घेऊन जाते, म्हणजे मंदिरापाशी घेऊन जाते. आणि थोडंच पुढे गेल्यावर आपल्याला एक गोमुखी कुंड दिसतंय, त्याच्यातून कंटिन्यू पाणी वाहत असतं. हे बघा, आपल्याला एक असे कुंड लागले, कंटिन्यू आहे ना पाणी त्याच्यातून येत असतं. हे बारा महिने पाणी असं आहे, कंटिन्यू पाणी येत असतं ना.
उन्हाळ्यात कमी होतं.
उन्हाळ्यात कमी होतं, पण पिण्यायोग्य पाणी आहे ना एकदम प्युअर.
तर मित्रांनो, या कुंडाच्या इथून ही जी वाट जाते ना ही सरळ मंदिराकडे जाते आणि तिथूनच ही जी वाट जाते ना ही जर तुम्हाला सात रंगांची माती पाहायची असेल ना तर वरती किल्ल्यावरती जंगम परिवारांची वस्ती आहे आणि त्यांच्याकडेच तुम्ही कॅम्पिंग वगैरे करू शकता. आता आपण सर्वप्रथम तर नाश्ता करून घेऊया. मी ब्रश सुद्धा केला नाही, ब्रश करूया, नाश्ता करूया, फ्रेश होऊया बऱ्यापैकी आणि मग नंतर सात रंगांची माती, रायरेश्वर पठार आणि वरतून ड्रोन शॉट आपण एन्जॉय करूया आणि या रा- रायरेश्वर किल्ल्याविषयी थोडी माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, माझ्या पाठी तुम्ही बघताय ना एक शेती चालू आहे, म्हणजे गडावरती आहे ना वस्ती आहे, जंगम परिवार राहतात आणि ते शेती सुद्धा करतात. ज्वारी, बाजरी, परत तांदूळ, गहू अशा प्रकारची शेती या गडावर केली जाते. रायरेश्वराचं मंदिर माझ्या समोर दिसतंय मला. आणि चला आपल्याला नाश्ता करायचा आहे, रायरेश्वराचं दर्शन घ्यायचं आणि सात रंगांची माती सुद्धा पाहायची आहे. मस्तपैकी आता नाश्ता आलेला आहे. मगाशी चहा पियालो, काय कारण गावची आठवण आली की नाही? खरं सांग. गडावर जर तुम्ही आलात ना तर तुम्हाला नाश्त्याची, चहाची, जेवणाची सर्व सोय आहे. तर इथे स्क्रीनवरती मी नंबर देतो, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि काही डिटेल्स वगैरे हवे असतील किंवा कॅम्पिंगवरती गडावर करायची असेल तर तुम्ही इथे सोय उपलब्ध करून घेऊ शकता त्यांच्याकडून. तर आता नाश्ता करून आता आपण जात आहोत रंगीत माती पाहायला. हे बघा, संदीप जंगम करून आहेत, ते आम्हाला त्या ठिकाणावर घेऊन जात आहेत की जिथे रंगीत माती मिळते. मित्रांनो, ही जी शेती दिसते ना ही गव्हाची शेती आहे आणि ही विदाऊट पाण्यावरची शेती आहे.
आहे ना, पाण्याचं सोर्स जास्त नाही आहे.
हा हा हा
दव वगैरे पडतं, दवाचं प्रमाण जास्त असतं आणि इथली जे अं, जी शेतं आहेत त्यांना फक्त फक्त शेणखत वापरलं जातं.
अच्छा.
त्यामुळे ते जे जे जमीन आहे, जमिनीची कॅपॅसिटी अजून अं, जास्त आहे की पाणी शोषून धरायची किंवा पाणी ॲब्झॉर्ब करायची.
हा हा.
अं, हे जे समोर झाड बघताय तुम्ही, याला दातपडी बोलतात. हे जर तुम्ही चुकून जरी खाल्लं तरी हे बत्तीसच्या बत्तीस तुमचे दात बत चोवीस तासामध्ये पूर्ण पडणार.
हा. पडणार?
हा, पूर्ण पडणार, गळून पूर्ण पडतात, काय चान्सेस नाही आहे त्याच्यानंतर.
हा.
ठीक आहे.
बापरे.
आता एक इन्सिडेन्स असा होता की जे टुरिस्ट लोक जातात, ट्रेकर्स लोक, तर त्यांनी ते भात हलवायला याची काठी काठी घेतलेली, माहीत नव्हतं त्यांना.
हा हा हा.
तर दुसऱ्या दिवशी त्यांनी त्यांचे सगळ्यांचे दात अ, पडले ब्रश करायला गेले त्यावेळेस.
बापरे. बापरे.
मग त्याच्यानंतर रिसर्च झालं की हे याच्यामध्ये कोणतं पॉयझन आहे किंवा क- कशामुळं, तर या झाडामुळं अ, तो इफेक्ट होतो की दा दात पडतात बत्तीच्या.
अच्छा. काय या झाडाचं नाव काय?
दातपडी बोलतात, दातपडी त्याचं नावच आहे, हा, दातपडी.
दातपडी. तर बोलतात ना, तुझे बत्तीसच्या बत्तीशी आतमध्ये टाकेल, त्याला हे झाड खायला द्यायचं. बत्तीसच्या बत्तीस दात पडले.
कोणाला रूट कॅनल करायचं असेल तर
किडलेली दाढ पाडायची असेल ना तर कॉन्टॅक्ट. पण काहीतरी नवीन माहिती मिळाली, नवीन काहीतरी शिकायला मिळालं. जवळजवळ एक ते दीड किलोमीटर चालल्यानंतर आपण पोचतो रंगीत मातीच्या इथे. तर आता अजून अजूनही आम्ही चालतोय. अशी वाट आहे ना, वळणावळणाची आहे आणि अशी मळलेली वाट आहे, गुराढोरांची वाट आहे. तर तुम्ही जर येत असाल इथून ना, तर कोणतरी गाईड घ्या किंवा कोणाचा तरी संपर्क करून एकत्र राहावा आणि मगच चला. झाडाझुडपातून वाट आहे, पटकन समजणार नाही.
इथे समोर तुम्ही बघू शकता, हा जो अ, टोपीच्या आकारावानी दिसतोय तो केंजळगड आहे. अ, त्याच्यावरती चुन्याचा खाना, तोफखाना, अ, परत तटबंदी वगैरे बरीचशी आहे चांगली बघण्यासारखी. कातिक दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत. वरती जाताना एक राईट साईडला गुहा आहे छोटी, ती या साईडून पूर्ण त्या साईडला निघते असं बोलतात आणि आहे पण, पण आता जाता येत नाही. त्याच्या लेफ्ट साईडला ट्रायंगल शेपमध्ये दिसतो भेंजाचा डोंगर आहे, त्याचं नाव आहे भेंजाचा डोंगर. त्याच्या लेफ्ट साईडून समोर जो दिसतोय अ, थोडा धुक्यामध्ये तो पांडवगड आहे. इकडे समोर लेफ्ट साईडला बघू शकता मांढरदेवी आहे. इकडे तुम्ही राईटला आलात की समोर बघू शकता एक माचीसच्या पेटीने बघा वरती ठेवलं आणि छोटासा सपाट फ्लॅट भाग दिसतोय.
हा, सपाट फ्लॅट बघा.
हा, तर तो कमळगड आहे. वरती त्याच्यावरती काव्याची विहीर वगैरे बघायला आहे, ते एक छान बघण्यासारखं आहे. त्याच्याच लेफ्ट साईडला नवरा नवरीचा डोंगर आहे, म्हातारीचे दात वगैरे पण बोलतात त्याला.
अच्छा.
त्याच्या खाली तुम्ही बघू शकता पाणी दिसतंय, ते धोमचं बॅकवॉटर आहे.
ओके.
धोम जे कृष्णा रिव्हर महाबळेश्वरवरून उगम पावते, त्याच्यावरचं पहिलं डॅम आहे हा.
अच्छा.
आणि इकडे समोर बघू शकता तिसऱ्या डोंगरावर थोड्या धुक्यामध्ये एक टॉवर दिसतोय, तो महाबळेश्वरचा सगळ्यात हायेस्ट पॉईंट आहे, विल्सन पॉईंट म्हणून. परत आपण या टेकडीवर गेलो की त्या साईडला आपल्याला नीरा देवगड डॅम, राजगड, तोरणा, सिंहगड पण दिसतो. इकडं रोहिडा किल्ला पण दिसतो वरतून.
तर मित्रांनो, आता ज्या ठिकाणी सात रंगांची माती मिळते ना त्या ठिकाणी आता आपण पोचलोय. पाठी आहे बघा, पठार दिसतंय. मला जांभळा कलर इथूनच हायलाईट होताना दिसतोय. तर आता तिथे जाऊन आपण ना सगळ्या रंगाची माती कलेक्ट करूया आणि मग मी तुम्हाला दाखवतो की नक्की कोणत्या कोणत्या रंगाची माती या पठारावर मिळते. तर मित्रांनो, आपल्याला इथे सात रंगांची माती पाहायला मिळते. सफेद दिसतोय हा, इथे हिरवा दिसतोय, पर्पल दिसतोय, या साईडला इथे हा लालसर दिसतोय, हा पिवळा आहे, हा राखाडी आणि हा काळा आहे ना, बरोबर ना. आणि अशी पठारावर आहे ना या पूर्ण जागोजागी अशी माती आहे वेगवेगळ्या कलरची.
मी आहे ना आता ही सात रंगांची माती आहे ना घरी घेऊन जाणार आहे. आता तुम्ही बोलत असाल ही माती अशी कशी आहे, पण हे ना ॲक्च्युली मातीचे खडे आहेत. तर असे का घेतलेत माहीत आहे की मिक्स होऊ नये म्हणून माती. तर ही आहे ना आता एका पॉलिथिनमध्ये ठेवतो आणि घरी घेऊन जातो. तुम्ही सुद्धा आलात ना हीच टेक्निक वापरा. तर मित्रांनो आता माझ्या पाठी तुम्ही बघताय ना हे जननी मातेचं मंदिर आहे आणि त्याच्या पुढे तुम्ही बघताय ना हे रायरेश्वराचं मंदिर आहे. तर आता मंदिराचं आपण दर्शन घेऊया, रायरेश्वराचं दर्शन घेऊया. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली त्या मंदिराचं आता आपण दर्शन करायला जाणार आहे. वयाच्या केवळ सोळाव्या वर्षी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचे तोरण ह्याच मंदिरात बांधले. मुठभर मावळ्यांमध्ये धर्मप्रेम जागृत करून त्यांना लढायला शिकवले आणि स्वराज्याची संकल्पना दिली. हिंदवी स्वराज्यासाठी मुठभर मावळ्यांनी जीवाची पर्वा न करता स्वतःला झोकून दिले. शिवरायांनी वेदांचे, पुराणांचे, देवळांचे रक्षण केले आणि जिभेवर हर हर महादेव ही गर्जना राखून धरली. सवंगड्यांसह हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली. वयाच्या सोळाव्या वर्षी शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात कान्होजी जेधे, बाजी पासलकर, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, येसाजी कंक, सूर्याजी काकडे, बापूजी मुदगल, नरसप्रभू गुप्ते, सोनोपंत डबीर या आपल्या बारा मावळातील सवंगडी यांच्या साथीने सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस रोजी स्वराज्याची शपथ घेतली. बाबा, तुम्ही या मंदिराचे पुजारी आहात?
हा बा, आम्ही इथं सर्व इथं म्हणजे आम्ही सर्व इथं आपले गावामध्ये सर्व पुजारी आहेत.
अच्छा, सगळं सर्व जंगम परिवार तुमचा.
सर्व जंगम परिवार, पन्नास घर आहेत आपल्या इथं.
अच्छा,
आणि परंपरेनुसार आपल्या इथं नित्य मग पूजा चालते.
पूजा चालते, बरोबर.
हां, म्हणजे आपल्याला सिंहाजी राजांनी म्हणजे असं म्हटलं जातं की कर्नाटकवरनं शिवा नावाचे जंगम ज्यावेळेस महाराजांनी इथं शपथ घेतली त्यावेळेस ते पुजारी होते आणि त्याचेच आम्ही सर्व वंशज
हां. हम्म. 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 वंशज आहात. मग तेव्हापासून ही मंदिराची जबाबदारी तुमच्यावर आहे.
सर्व आमच्यावर आहे.
अच्छा अच्छा,
सर्व आपल्या इथं जंगमला इतर कोण नाही.
कोण नाही, बरोबर.
हां,
आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी याच ठिकाणी शपथ घेतलेली.
याच ठिकाणी सोळाशे पंचेचाळीस साली स्वराज्याची शपथ घेतलेली आहे.
अच्छा, देवाचं बांधकाम बघा फक्त मित्रांनो, एका अखंड दगडात हे बांधकाम केलेलं आहे. वरती घुमट बघा फक्त, किती सुंदर असं नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आहे.
आणि महाराजांच्या काळात हे मंदिर प्रॉपर कसं होतं याचा गाभारा अजूनही जशाचा तसा आहे. तुम्ही याल ना इकडे, हे बघा एवढी जबरदस्त नक्षीकाम, म्हणजे कोणतीही आधुनिक शस्त्रप्रणाली नसून सुद्धा ही एवढी सुंदर अशी नक्षी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शाने पावन झालेलं असं हे मंदिर आणि हे रायरेश्वर पठार. आज आपलं भाग्य आहे की आपण आज इथे येऊन दर्शन घेतोय. आणि याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली, तेच हे शिवलिंग. माझ्या पाठी हे मंदिर बघताय ना, हे जननी मातेचं आहे आणि हे आता बंद आहे काही कारणास्तव. कदाचित सकाळी ओपन होत असेल आणि आता वाजलेत बारा, तर इथूनच देवीला नतमस्तक होऊया. आता माझ्या पाठी तुम्ही बघताय ना, रायरेश्वर मंदिराच्या आणि जननी मंदिराच्या समोरच तुम्हाला एक महाराजांचं स्मारक पाहायला मिळतंय, या साईडला सुद्धा आहे. तर आता या स्मारकाचं दर्शन घेऊन आपण थेट जाणार आहोत, खाली उतरायला घेणार आहोत. गडावर पाहण्यासाठी आहे ना पांडवकालीन लेणी सुद्धा आहेत, पण त्या आता पाहणं पॉसिबल नाही, कारण गड उतरायला मग उशीर होईल, परत आपल्याला मुंबईला निघायचं. आणि त्यांचा फोटो मी इथे देतो त्या पांडवकालीन लेणींचा, तो तुम्ही पहा. आणि आता गड उतरूया आणि गड मी तुम्हाला कसा आहे ना उतरायला तो मी तुम्हाला दाखवतो. आता आहे ना किल्ला आम्ही उतरायला घेतलाय. किल्ला उतरायला आहे ना माझ्या मते पंधरा ते वीस मिनिटात उतरू ना आपण, कारण जर तुम्ही किल्ला चढायला घेतलात ना तर तुम्हाला अर्धा ते पाऊण तास लागेल.
आरामात पंधरा ते वीस मिनिटं.
डिपेंड्स ऑन your speed, म्हणजे तुमच्या स्पीडवर डिपेंड आहे ते कसं तुम्ही चढताय. प्रॉपर शिड्या आहेत या किल्ल्याला वर यायला, तर असं काही डिफिकल्टी लेवल काही नाही आहे असं. फक्त चढायला तुम्हाला जर थोडासा धाप लागेल मध्ये, पण खूप इझी आहे, खूप इझी आहे.
इझी आहे एकदम. आणि एकदा प- पंधरा वीस मिनिटापर्यंत आपण चाललो तर त्याच्यानंतर आपल्या डायरेक्ट गाड्या बिड्या आहे तिकडे लावलेल्या तिथपर्यंत तेवढं
हां, आणि गाडी आहे ना पूर्ण जवळजवळ ऑलमोस्ट वरपर्यंत येते, फक्त तुम्हाला शिड्यांनी वर यायचं आहे.
वरपर्यंत येते.
पंधरा वीस पंचवीस मिनिटात तुम्ही किल्ल्यावर याल. आणि एक चांगलं केलंय हे बघा, हा असा पेवर ब्लॉकचा रस्ता केलाय, त्याच्यामुळे पावसात आहेत ना चिखलाचा काय प्रॉब्लेम येणार नाही. तर चला आता किल्ला उतरायला घेऊया.